नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मी ब्लॉग केला खारींच्या चालू, कारण का संडे आहे आणि संडे असल्यामुळं गलाला पागाला पुन्हा आपला जुना गल म्हणजे तो हातात गलवतात तो काठीत गलवतात तो पण गलाला. हे बघा, माहिती आहे एक आपला रॉड आहे आणि इकडे बघ हे आपल्या चिमण्यांसाठी आणलं आणि पाग डिकी नाही. तर आता दोन गाड्या आहेत. हा बघ, हा एक पात्र आहे, हा पात्र मौजांचा आमचाच हा पात्र. आणि हे बघ एक गाडी आपली इकडून येते, एंट्री आली बघा, इलेक्ट्रिक आली बघा, ही बघा कडक. नवनीत पाटील जुना जाणता असा मच्छीचा अनुभव घेणार असा जुना जाणता, ज्याने अनेक असे चिमणे शिवरे काय काय मासली अशी काय मला पण नाही माहिती आहे मासलींची नावं, तेवढे यांनी खाल्लेले आहेत. तसा आमचा नवनीत पाटील. हां, तर चला आता निघतोय. आता इथं नाही, आपल्या पुढे जायचं आहे, आपल्या साईडला जायचं आहे. तर चला चला लवकरच फायनली पोचलोय. या डबकन घालवायचा आहे. पहिले आपण या गल तयार करूया आणि लावाला आज आपण कोंबड्यांच्या आत्र्या या या कडक लुडस लुडस. आणि चालू आलंय मग चला चला रॉड वर. ए तुम्ही इथं घालवा. फायनली आता आम्ही रॉड फिशिंग करतो. नवनीतने सुरुवात केलंय. माझा रॉड तिथं बाबा वरती आहे इकडं. आणि मी पहिले आपल्या हात दोरी टाकलेली आहे काय शिंगाल्यांसाठी, पहिले ती टाकलंय. आता आपण रॉड फिशिंग करूया. हे पगोले नाही ना, कारलं नाही. तर चला रॉड फिशिंग करूया. आज लबर सेट यूज करतो. आता भरती लागलंय, त्यास आता भरती लागलंय तर लबर सेट. ते कोण आहे का तिकडं रॉडवाला? नाही नाही. तर चला चला करूया माझ्या. मासली नाही भेटली, आता गलाला काय नाही भेटला, फिशिंग रॉडला पण काय नाही भेटला. तर आता आम्ही पागाला उतरली, कारण का लेट नको जास्त व्हायला म्हणून. पागतो आम्ही याच्या, बघूया काय पडतंय. चला पहिले पागान काय पडते बघूया. उजवणीचा चिमणा पडला पाहिजे बस. काय नाही र, पागच आलं नाही.
कोलब्या आहेत या. पडला काय ते पडलाय. ये रे बाबा उपक. आई जुडी गेला.
अरे आलेला.
काय नाही पागान त्याच्याकडे तर त्याला बघ काय पडलाय काय.
मला तर काय नाही दिसत. रशी लांब पाहिजे होती रे, रशी तर.
हा मी पडेल.
पहिली स्ट्राईक.
बघूया पागाला तरी काय भेटतंय काय.
दोघं पण.
कोलब्या येतात नवनीत ती.
अरे पण माझा कॉलव्यांचा पाग नाही ना, मोठा आहे यार.
I I झापायचं काय.
Do nothing.
कॉलबी आहे इथे.
आला आला
आला.
काहीतरी आला.
मला पण आलाय.
काहीतरी आहे गे.
पित्ताचा दर्शन चालूच ते नाही.
मला पण. इकडे बघ,
हो चालूच आहे गे.
हा
पिताचं दर्शन मला पण इकडे.
ए आपल्या आख्यान जरा
आखी अंदाज आणि
जाणार वरती
ती बघ तिथं तो व्हिडिओ हरते ना तुझा. आणि आपल्याला हे बघा.
हो जास्त.
आणि इकडे आपल्याला पण बघा इकडे.
हा. हे सेम पडलाय भाऊ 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 पण पडलाय.
सेम सेम.
आणि हे बघ एक कोलबी आहे. आता तुम्हाला एक कोलबीचा गेम दाखवतो बघा. हे बघ. अरे गेंदी
कोलबीचा गेम झाला.
आला, कोलबीचा गेमच झाला.
गेमच जावा.
ए घे घे, थांब थांब.
अरे तो तू घे, तो व्हिडिओ करतोय.
व्हिडिओ चालू आहे हो.
हाते ना टेक्नॉलॉजी हा काय मिळालेला आहे.
हे बघा कोलबी आहे, जिवंत कोलबी आहे, जिवंत कोलबी. नाही अशी कच्ची कोलबी खायला मजाच वेगळी.
कर
अरे झोमच केलं अजून किती करू तू?
दोन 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 जास्त असतो 10 दोन ते मिक्स कर. हा दे ना टेक्नॉलॉजी हा.
काय आहे?
खरबी.
खरबी खरबी.
हो, जिताडा भेटला आहे.
त्याच्याकडे कर, त्याच्याकडे जिताडा आहे.
दाखव चल, दाखव चल. जिताडा जिताडा.
अरे आखी घेऊन ये असा.
काय आहे? नाही घे.
आया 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 आया, याला बोलतात उतवन.
बघ, आया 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 आया, बघ. बेंच.
कडक कधी मोठी आहे.
ए, पाणी नको उडवूस.
उतवन. थांब पहिले याला करूया.
पडलो.
परल परला.
गेला.
काय गरज आहे असं करायचा?
याला बोलतात उदवन.
ते काय आहे?
आया आया, बघा भेटली.
करपाल.
जल्ली जल्ली माणसाची जल्ली.
व्हेरी व्हेरी टेस्टी.
तिकडं माणसाला दाखवा. तिकडं दाखव.
जल्ली जल्ली जल्ली.
जल्ली
अरे तो आम्ही पण आम्ही काढले अगोदरच.
जल्ली.
पण छोटी होती ती.
ही मोठी आहे ना.
बघ, काढून दाखव, बाहेर काढून दाखव.
माल माल बघा.
ही खा.
खा चल.
कडक मग मस्त की येऊन पण आला टायमिंग,
थांब, आखी काय गेली पहिले, आखीन जाऊ दे.
खा चल.
नाही तर सटकायची.
अरे बाबा, हिच्यासाठी आयला झोलणी का झोलणी. ए पहिला आखीन जा.
नाही तर आमची वाट लावशील.
आखी पण चुकीची आणलंय.
गेले.
गेले गेले.
गेले. आता झाला तर मावरा आपला.
आया आया, मायला तरी आले तरी काय नाही जमलंय पण.
कसलाच आहे ब. एक भेटली, बस झालं, दिल खुश.
आला रे आला.
उद्वान.
थांबा, आखीन टाकीस पर्यंत आपला.
बघ, पासा माणूस इथं बसलाय.
परला मग.
हा पसा.
दाखव चल, इकडे दाखव चल.
ए पिशवी दे, चल.
इसकी गाड.
धर दोन मिनिटं.
थांब थांब, माझा हात लिपलेला आहे थोडा.
पटवे निघले की.
मीच काढतो दे.
छोटासा छोटासा.
उधवणीचा चिमणा. जाऊन दे, घे दौरा दौरा.
ते वायले ठेवा हो चिमणी आपली, ती दाखवू नका व्हिडिओ. हा थांब, तुम्ही तिथं थांब तू.
होऊन दे चल खर्च.
तिथं ताप बॅटले.
चल येऊ दे. ए ब्रह्मा मस्त हा चल चल येऊ दे लोकांची जला.
पोऱ्या भेटल्या तर बापूस पण भेटतो चल. मोठा शिवरा भेटतो, शिवरा.
राम राम.
शिवरा आला बघ, शिवरा आला बघ.
नको शिवरा बिवरा नको, फाटलेला आहे.
मग चिमणा बस.
ही एक थांबा थांबा.
कावलं काहीतरी कावलं थांब.
पायशी पायाशी र.
हळू चाल, तिथंच राहा. चाळीस पिशवी होती.
आ दाखव चल.
आ!
हे बघ पेट पेट.
आ! आ! घे रे तू पिशवी वाहिली ते हो, ही मासली दाखवते ना आपल्याला. हा.
वा काय.
ही आई धावाडा बंदच करते वा.
हे नाही चालू आहे चालू आहे.
आता या कट करायला लागेल.
हा
शिवाली
जाऊ दे ना शिवा काय काय.
थांबा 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 रा
ये शाही सर.
हे किसन तस येडे हातान तर काय तुला खातान ती.
परला मग माझ्या पण माझ्या.
आया आया घे
ना. हो हलू तिकडं काढतय मासली, लक्ष ठेवा त्याच्यावर.
सने
ना. तो बघ भेटला.
ती बघ रे नाच.
हाय काहीतरी आहे. पुन्हा निराश. काहीही नाही.
बंद. ए, जा, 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 जा.
2x केलाय.
अरे नको येऊ साल्या बाहेर तुझी.
काही नाही दाखवा.
छोटीशी पण साधी भोळी मिळालेली आहे खरपाल.
खरपाल ना करपाल.
खरपाल.
या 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 या
ए भेटली भेटली.
काय आहे?
या या या
चिमणा मिलाला रे मिलाला.
चिमणा बस खरपाल.
आया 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 आया. हे करपाल टाक पहिले हाताने काय याचे नाही.
डावणी डावणी.
हे आपल्या प्रेक्षकला दाखव.
हा दाखवतोय, पहिले तुमचा चिमणा घ्या.
हे आपला चिमणा घे. आपला नाही हो म्हणजे तो चिमणा. हा भेटला दुसरा चिमणा उद्वनीचा. उद्वनीचाच ना. हा
थांबा
काहीतरी वलवल रे पाय.
थांबा थांबा,
व्हिडिओ नाही.
व्हिडिओ ऑनच राहू दे.
आतमध्ये करपाले आहेत मला पण आता आतमध्ये जावं लागेल.
आया आला आला इकडं.
आया आया कारले आता कारपाले.
कारले आता दोन, एकदाची दोन.
ए आया येतात एवढे उचलो का ना असा क्षणक असला तर पटकून.
हाय हाय थांब थांब.
मोरते असे परत.
कारपाल दाखव कारपाल दाखव.
थांबा रे.
आला.
आला रे आला दुसरी करपाल.
ही बघा.
कारपाल म्हणजे कोण माहितीये काय?
डांग्या कसली हाय बघा, ड्रॅगन ड्रॅगन. थांबा, ये पहिलं बाबा आखीन जाऊ दे ड्रॅगन.
घ्यायला तर आपला ड्रॅगन निंगाचा.
हा थांबा जाऊ दे.
दोन दोन
चल बाबा चल ड्रॅगन.
ड्रॅगन.
अय्या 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 इकडे कारलेला आहे.
याव दोन याव.
थांब. नवण्यात काय नवण्यात? हो, जा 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 जा. करपाला करपाला जा, मोठी आहे जाम.
अण्णा तुझ्या पायानं पाय देते मी.
कॉल बे लागतात पायाशी राशी घेतनी.
हा थांब थांब इथं थांब. काढलेली आहे 2 किलोची करपाल.
काढली.
आली बा करपा. तिकडं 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 काय माहिती
बघ, काढली बघ.
कुठं आहे? हे बघ, या बघ,
आबा! अरे मोठीच आहे.
दाखवा प्रेक्षकांना दाखवा.
ओ
हे बघ
जल्दी तिकडे बघा, तिकडे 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 दाखवा. जल्दी बघा, जल्दी इकडे ये कारली.
बाबा आम्ही काय याय काय?
आली रे आली कोलबे. आता खाली,
कोलबी आली.
आता खाली.
ए कोलबी, कोलबी खावायला मजाच वेगळी रे ओरिजिनल.
हे बघ करपाल,
I I I I I पिताय
हे बघ. आया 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 आया. ये चिमणा म्हणे, चिमणाय चिमणाय बघ, चिमणाय
बाप. दोन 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 दोन
जल्दी जल्दी
चिमणाय चिमणा चिम
जल्दी
डबल तोच
नाही रे पिताय.
घेतो घेतो लगे.
घेतो रे सनी लिओनी.
ए जल्दी व्हिडिओ काय तुझी चाललंय?
दिसतस तू, घाबरू नकोस.
काय दिसत या माल दाखव. माणूस जलताय तिकडं. कसा वाटतंय नवनीत?
गार गार वाटत. कधी बसना बोलता दोन करते एकच करली हो. हे बघ
बेग
तिकडे दाखव, इकडे दाखवा दी.
बेग बेग बेग
ही बघा तिसरी करपाल.
साईज दाखवा, साईज.
ती थांब पहिलं आखीन बाकी नंतर.
कॉमेंट्री ती बघा सर्वात मोठी करपाल.
चला चला जाऊ दे.
करपाल
करपाल जा
इथं करपालच भरल्यान. काय ते
अबा आज मला वाटतंय करपालींचा दिवस आहे.
खाली कच्ची
कच्ची या.
अरे.
तिसरी कोलबी घे चल. चिमणा चिमणा का काय? करकारा करकारा. गब्बा कसलाच कारलाय. इकडं नंतर दाखव प्रेक्षकांना, दाखव प्रेक्षकांना आधी.
हे बघा कारला,
या बघा फंटोस.
बघा कसला मोठा
कारला थांबा, याला कार दे, कार दे
मोठा चाल.
हा अरे
रे याला. ए भाई, ए
गब्बस गब्बस.
भाई,
अरे गब्बर मोबाईल आहे ना.
किती किलोचा असेल हा?
काय नाही आरामात.
3-4 किलोचा
अरे किती कॅमेरा भेटला
बघ
बघा, साईज बघा, कडक.
कसलाच आहे
एकदम. तुम्हाला आवडली साईज?
भारी.
पाव किलो दोन बसतील आरामात.
हा?
पाव किलो दोन बसतील.
कांद्यांच्या कोलबीपेक्षा बाहेर लागतो. या बघ,
काय
या बघ,
इबाग इबाग
ये लवणे. अरे ये बाळा, ये रे करपाली भेटल ये.
हाक मार.
कब्बा.
कितवी रे ही, कितवी?
पाचवी पाचवी
हा बा
चौथी चौथी.
चौथी ना. काय रे काय बहीण पोरान पहिला नंबर करून पण उपयोग नाही तुझा सहावीला.
चौथी घे आता, पाचवी घे, भेटेल घे आता पाचवी.
हट.
चल
नॉलेज कमी आहे माझा. हो हो
नॉनसेन्स.
चालतंय. आता बघ पाचवी नाही भेटली तर बोल ना, माझा गणित बघ कसा आहे तुझा.
आता एके पागात दोन तरी पडले पाहिजे.
सहा. <laughs>
तो मन एकदम जिंगाला
तो मन शांत होईल.
बघ केली बघ,
बघ भेटला
भेटली बघ. बरोबर चिखल
तो बघ कसला भेटलाय बघ डांग्या. या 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 इकडे या.
भेटलाय.
चला या, या, या. या बघ, काय भेटलाय बघा. या या जरा इकडे या.
आलोच थांब.
वागा
रागतीक भेटलाय बघ.
हे बघ कसलाच भेटलाय.
शेपूट बघ, शेपूट बघ, शेपूट बघा.
हे बघ आया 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 आया.
बाब
कुठा बिटा काय नाही ना? ये कुठं आहे रे?
या लवकर या.
आलो रे थांब.
आलो मग कोपऱ्यात.
तुला भेटलाय खरबूज.
बाहेर आली म्हणजे कधी लांब आहे बघा.
काय दोन दोन त्या मायला दोन दोन.
बघ
ये बघ
कधी आहेत बघ.
थांब बस, पहिला याला करू दे का हाय.
कवती आहेत बघ. पीत हा थंड.
कसला साय काय?
थांब थांब
खरबी.
थांब बाबू.
यो बघ काय या.
खरबी खरबी बघ कसला साहेब बघ.
बाबा.
आय्या आय्या, धू धू धू.
साईज थांबा धुवून दे. कसली साईज आहे बघा खरबीची. साईज बघा, साईज बघा खरबीची, एक नंबर पडली.
शेपुड्डर शेपुड्डर. झाला.
कामच झालाय.
आणि आधी काहीतरी होता.
चिमणा तो बघ.
छोटासा.
यो बघ, यो बघ, यो बघ, अंगठा जवळ.
हे पिशवी करतो.
सहावा.
किती टापा पडली? 3 पाग. पाग हलवला नाही.
ये.
चिंबोरा.
अरे यांनी नांग तोडलं.
कोणी?
हे बघ चिंबोरा घे.
काय?
करपाल करपाल, पाचवी रे पाचवी.
आज बोललो ना तुला, बोललो ना पाचवी पाडणार.
चला करपाल.
करपाल करपाल करपाल.
खा करपाली.
माझा आवडता ड्रॅगन ही.
काय आहे काय नाही भेटली. आखी दाखवा इकडे, आखी दाखवा जराशी तुमची. ही बघा, बस जास्त नाही.
असं नाही, एका पुरताच. आज उपास आहे ना,
उपास.
रविवार उपास.
आयड्या सुद्धा देवाचा.
या या. सात, सहावी सहावी.
किती जळायचं काय रे बाळा नवनीत.
अरे दीपेश दा, बस कर बस कर.
आज का नाही, आम्हाला तरी ठेव.
ऐकतं का? बस कर जरासा.
बस कर.
दुसऱ्यांचा विचार कर जरासा. किती काढशील करपाल या?
का नाही,
सहावी करपाल.
आम्हाला ठेव 2-3.
चल रे बाबा, आखीन चल रे बाला, चल रे बाये. मला असं वाटतंय आधी विसत भेटाव्या.
दुसऱ्यांचा विचार कर काहीतरी.
बाकी बघ गलाला फास लागायला आला म्हणजे वजन झालंय काहीतरी. व्हिडिओ बंद.
ते छोटीशी नन्हीशी.
छोटी छोटी करपाल आहे मेन.
गेली
दाखव इकडं. बस, दुसरी करपाल.
छोटासा.
सातवी. ए दाखवा रे दाखवा, सातवी करपाल दाखवा इकडे.
जास्त जास्त नाही.
जास्त नाही दाखवायच्या.
इथं येतील ना तुझ्या बहीण. पागाला येतील लगेच.
बबलू, दुसऱ्यांचा विचार कर जरासा.
पाग येतात. काय नको दुसऱ्या विषयात.
आज काय नाही.
एकटा एकटा करतस पकडतस.
चला, फायनली पागून झाले, आता निघतोय घरा. मासल्या मी घरी दाखवतो माझी मासली आणि हे याची मासली ही बाई.
आमची मासली बघा, ही बघा बघा ही बघ आमची मासली.
हे बघ, करपाली करपाली नुसत्या एवढी भेटली.
अब्बा कसलं भेटलाय.
आणि चला, माझी मासली घरी दाखवतो. आता वेळ नाही, लवकरच निघतोय. हवा पण सुटलंय आणि इकडं भरलाय पण आपली
डिप्युटेशन करूया.
भरती आलेली आहे, तर भरलाय मरणाची.
तुझी पिशवी कुठं आहे?
तर चला, डायरेक्ट घरी भेटू. हे बघा, एवढी मासली आजची. करपालींची साईज बघा, कडाक. हे एक नंबर साईज आहे. हा, पागाला भेटला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. थांबा, परत मग 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. 11 करपाली भेटल्यात, 11. मस्त कामच झाला, काम 25 झाला, काम 25. चला, भेटू आता नेक्स्ट ब्लॉगला लवकरच आणि लवकरच आपण पुन्हा मच्छीचा ब्लॉग बनवू. चला, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा का विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगला.